Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच दोन जूनपासून सुरू. सेलू शहरातील श्री भगवान परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने येथील ब्राह्मण समाजातील गुणवंताचा गौरव व समाजभूषण पुरस्काराचे वितरण शुक्रवार सहा जून रोजी उत्साहात संपन्न झाले. यावेळी अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राज्यसभा खासदार तथा उपाध्यक्षा राष्ट्रीय महिला मोर्चा पुणे डॉक्टर सौ मेधा विश्राम कुलकर्णी यांची उपस्थिती होती. तर प्रमुख उपस्थिती म्हणून प्रदेशाध्यक्ष परशुराम हिंदू सेवा संघ तथा प्रदेश उपाध्यक्ष भाजपा उद्योग आघाडी पुणे विश्वजित देशपांडे यांची उपस्थित होती. समाजाने केलेल्या या कौतुकामुळे गुणवंत विद्यार्थ्यासह विद्यार्थी पालकही भारावले. इयत्ता दहावी, बारावी, स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्तीधारक, उत्कृष्ट खेळाडू तसेच विविध क्षेत्रातील गुणवंताचा सन्मान पालकासमवेत करण्यात आला. सेलू शहरातील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट लक्ष्मीकांत मल्हारराव सुभेदार, वालूर येथील गृहिणी सौ सविता शिवाजीराव पाठक यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानपत्र स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर, डॉक्टर सौ मेधा कुलकर्णी, विश्वजित देशपांडे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. वरद विवेक दलाल या विद्यार्थ्याने स्वागतगीत सादर केले. प्राध्यापक संजय पिंपळगावकर यांनी सूत्रसंचलन केले, तर गुणवंत विद्यार्थी यादी वाचन गजानन मुळी यांनी केले. मंजुषा कुलकर्णी यांनी उपस्थितांचे आभार मानले. सामूहिक पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री भगवान परशुराम जन्मोत्सव समिती सदस्यांनी पुढाकार घेतला होता. या कार्यक्रमास ब्राह्मण समाजातील महिला, पुरुष, तरुण, तरुणी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.